माझ्या तमाम माता भगिनींचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. महत्त्वपूर्ण असा हा आजचा व्हिडिओ आहे, कारण आजचा व्हिडिओ त्या महिलांकरिता आहे ज्यांच्या खात्यात माझी लाडकी बहीण योजनेचा अजून एकही रुपया आलेला नाही. तसेच काही महिलांच्या अकाउंटमध्ये जुलै आणि ऑगस्टचे दोन महिन्याचे पैसे आलेत, परंतु सप्टेंबर महिन्याचे आलेले नाही. त्यामुळे सर्व महिलांमध्ये अनेक संभ्रम निर्माण झाले. तर या तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. कारण असं अनेक महिलांच्या मनात आहे की बाकीच्यांना पैसे मिळाले, आम्हाला काय आता मिळणे शक्य नाही. आमचं आधार लिंक आहे, फॉर्म अप्रूव्ह आहे, तरीही आम्हाला पैसे आले नाहीत, म्हणजे आता काही येण्याची संभावना नाही. परंतु मी तुम्हाला काही खोटं आश्वासन देणार नाही आहे. तर तुम्हा सर्व महिलांना या योजनेचा लाभ जो आहे तो मिळणारच. त्यामुळं हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या, बेल आयकन दाबा आणि ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून पुढीलही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर काल जेव्हा सोहळा संपन्न झाला त्यानंतर पत्रकारांनी सुद्धा शिंदे साहेबांना हेच प्रश्न केले होते की अनेक महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले नाही, तर अनेक महिलांना या महिन्याचा हप्ता जो होता तो मिळालेला नाही, त्याबद्दल काय? तर येथे पहा, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व तंतोतंत माहिती सांगणार आहे, जी की पूर्णतः शंभर टक्के बरोबर आहे. कारण माझ्या माता भगिनींना मी काहीही खोटं सांगणार नाही. कारण तुमच्या कमेंटच्या माध्यमातूनच वारंवार हे समजत होतं की अनेक महिलांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत आणि या तुमच्या कमेंट्सलाच उत्तर देण्यासाठी मी ही सर्व मेहनत करतोय. तर याची प्रमुख तीन कारणं कोणती ते आपण पाहूयात. तर पैसे न येण्याचं पहिलं कारण असं आहे की जे मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगितलं, तुमचं कदाचित आधार लिंक नसेल. दुसरं कारण असं आहे की तुमचं बँक अकाउंट जे आहे ते आता त्या बँकेने बंद केलं असेल, ॲक्टिव्ह नसेल. आणि सर्वात महत्त्वाचं आणि तिसरं कारण, आता काही महिलांच्या पतींनीच काय केलं आहे की एकाच नावाने आठ आठ दहा दहा फॉर्म सबमिट केले. बरं, सबमिट केल्यानंतर त्याचे पैसेही घेतलेत. हा तर एक मोठा स्कॅम किंवा आपण त्यांना फ्रॉडही म्हणू शकतो. एका तर महाभागाने एकाच वेळेला तीस फॉर्म भरलेत. तुम्हाला सर्वांना ही गोष्ट माहितीच असेल. त्यामुळे सरकारने पहिला निर्णय जो घेतला तो म्हणजे आता तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार नाही. ज्यांनी अर्ज केले नाहीत त्यांना फक्त अंगणवाडी सेविकेकडूनच अर्ज भरता येणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता. त्यामुळे तुम्ही ऑफलाईन फॉर्म भरून अंगणवाडी सेविकेकडे हा फॉर्म जमा करायचा आहे. त्यामुळे आता बाकीच्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकत नाही आहात. त्यामुळे त्या सर्व महिलांना ज्यांनी अर्ज केलेले नाहीत त्यांना फक्त अंगणवाडी सेविकेकडेच अर्ज भरावे लागतील. त्यामुळे त्यांच्याकडे प्रचंड प्रमाणात लोड आलेला आहे. तसेच ज्या लोकांनी फ्रॉड केले आहेत त्यांना स्क्रुटिनीमार्फत आता पुन्हा त्यांचे फॉर्म चेक केले जाणार आहेत. आणि या स्क्रुटिनी म्हणजे पडताळणीच्या दरम्यान ज्या महिलांची नावं या फ्रॉडमध्ये येतील त्या सर्वच्या सर्व महिलांची नावं यादीतून कट करण्यात येतील व त्यांना यापुढे या योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार नाही. त्याचबरोबर हेही चेक केलं जाणार आहे की त्या महिला अजूनही कुठल्या सरकारी योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना तो लाभ आता आज जेव्हा त्यांचा फ्रॉड समोर येईल त्या दिवसापासून तो लाभही त्यांचा आता बंद केला जाणार आहे. तर मला तुम्ही कमेंटमध्ये इथे सांगा या माणसांबरोबर काय करायला हवं, कारण ही योजना जी आहे ती तात्पुरती नाही आहे, ही निरंतर चालू राहणारी योजना आहे असेही काल आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी म्हटलं होतं. त्यामुळे इथे पहा झालंय असं की त्याच कारणामुळे आता सर्व महिलांचे फॉर्म ज्यांना दोन महिन्याचे पैसे मिळालेत किंवा ज्यांना एकही रुपया आलेला नाही त्या सर्वच्या सर्व महिलांचे फॉर्म आता रिचेक केले जात आहेत. त्यामुळे काय आहे तुम्ही इथे पहा, ज्यांनी सुरुवातीला फॉर्म भरले आहेत त्यांचे पहिले फॉर्म चेक केले जातील, मध्यंतरीच्या काळात ज्यांनी भरले आहेत म्हणजे ऑगस्टमध्ये त्यांचे नंतर चेक केले जातील आणि त्यानंतर ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांचे त्यानंतर चेक केले जातील. त्यामुळे या सर्व प्रोसिजरला जो आहे तो थोडा वेळ हा लागणारच आहे. तर तुम्ही काळजी करू नका, या येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्वच्या सर्व महिलांचे पैसे जे आहेत ते बँकेच्या अकाउंटमध्ये येऊन जातील. कारण महिला वर्गामध्ये आक्रोश निर्माण होऊ नये त्यामुळे युद्ध पातळीवर आता या चेकिंगचं काम जे आहे ते चालू आहे. त्यामुळे पहा उद्या शनिवार आहे, आज येऊ शकतात, उद्या शनिवारी येऊ शकतात, रविवारी बंद असणार बँक, त्यामुळे रविवारची काही गॅरंटी नाही. तर सोमवारी तर नक्कीच तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. तरीही मी येथे तुम्हाला पुन्हा एकदा सांगेन, अजूनही कन्फर्म करून घ्या तुमचं आधार जे आहे ते बँकेशी लिंक आहे की नाही. कारण काय होतं आहे, बँक तुम्हाला सांगताय ते तुम्ही जे ऑनलाईन चेक करता तेव्हा तुम्हाला सीडिंग दाखवत आहे, म्हणजे तुमचं आधार जे आहे ते बँकेशी लिंक आहे असं दाखवत आहे. परंतु कदाचित तुमचे पैसे पहिल्यांदाच आले असतील आणि तेव्हा तुमचं जे आधार होतं ते तुम्ही लिंक केलं नसेल, तुम्ही आता आधार तुमचं लिंक केलं असेल, त्यामुळे ही प्रॉब्लेम होऊ शकतो. तर एकदा एकदा तुमच्या बँकेमध्ये जा आणि याविषयी संपूर्ण माहिती त्यांच्याकडनं घ्या. त्यांना विचारा की आमचे पैसे आले होते का, लिंक नसल्यामुळे, आधार लिंक नसल्यामुळे तुम्ही त्यावेळेला आम्हाला दिलेच नाहीत की काय झालं, ही पूर्ण माहिती तुम्ही घेऊ शकता. आणि तुमचं अकाउंट आता जॉईंट अकाउंट असेल तर महिलेचं नाव हे पहिल्यांदा असायला हवं, त्यानंतर तुमच्या पतीचं किंवा तुमचा मुलगा असेल, जे कोणी असेल त्याचं नाव खाली असायला हवं, तुमचं नाव वरती असायला हवं. तर हे सर्वही तुम्ही एकदा पडताळून पहा. त्याचबरोबर मी तुम्हाला आता एक इथे पळती वाट सांगतो, ती म्हणजे सरळ बँकेचा काही प्रॉब्लेम असेल तुम्ही तुमच्या पोस्टात जा, जवळील कुठल्याही पोस्टात जा, तुमचे दोन फोटो घेऊन जा, आधार कार्ड घेऊन जा, तिथे तुम्ही ते सबमिट करा, लगेच चोवीस तासामध्ये तुमचं अकाउंट चालू होईल आणि तुमचं आधारही तिकडे लिंक करून घेतलं जाईल. आता अनेक महिलांच्या कमेंट्स याही होत्या की सरकारने पहिल्या महिन्याचा हप्ता जो आहे तो दिला, दुसऱ्या महिन्याचा दिला आणि या दोन हप्त्यामध्येच सरकारची जी आहे ती एवढी तारांबळ उडाली आहे, त्यामुळे पुढे काय करणार, असं नाही आहे. या फ्रॉडमुळेच या सगळ्या गोष्टींना आणि काही महिलांना आता काही काही महिलांना लिहिता वाचताही येत नाही, त्यांना माहीत नव्हतं त्यांचा आधार लिंक आहे की नाही, आता पुढे काय करायचं.
त्यामुळेच हा सर्व गोंधळ इथे झालेला आहे. तर तुम्ही काहीही काळजी करायचं कारण नाही. तुम्हा सर्व महिलांना ह्या योजनेचा लाभ जो आहे तो नक्कीच मिळणार आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, आज आहे शुक्रवार, उद्या आहे शनिवार, आजही तुमच्या अकाउंटला पैसे येऊ शकतात. मात्र काय होतं आहे, तुम्ही जेव्हा तुमच्या अकाउंटला पैसे येत नाहीत तेव्हा मला कमेंट करून सांगता. तर आता अकाउंटला पैसे आले तरी देखील मला कमेंट करून नक्कीच सांगत जा, कारण अशा अनेक माता भगिनींनी ज्यांनी प्रांजलपणे पैसे आल्यानंतर धन्यवादचा एक मेसेज केला आणि मला असंही नमूद केलं कमेंटमध्ये की सर, दादा आम्हाला साडेचार हजार रुपये आले किंवा दादा आमच्या खात्यात आता तीन हजार रुपये आले, हे सर्व त्या महिला कमेंट करून सांगतात. तर तुम्हीही अवश्य कमेंट करा. तुमची एक कमेंटच आम्हाला प्रोत्साहित करते की अजून माहिती गोळा करण्यासाठी, कारण आतापर्यंत जवळपास एक कोटीच्या वर महिलांना या योजनेचा लाभ जो आहे तो देण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला म्हणजे जवळपास मला वाटतं काही ठराविक महिला म्हणजे एक दोन लाख महिला असतील त्यांना या योजनेचा लाभ जो आहे तो याच कारणामुळे, जे तुम्हाला मी मा पाठीमागे सांगितलं त्या कारणामुळे मिळाला नाही. त्यामुळे तुम्ही काळजी अजिबात करायची नाही आहे, तुम्हालाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबरीनं काल मुख्यमंत्र्यांनी हेही सांगितलं, आता हा गोंधळ चालू असल्या कारणानं पैसे येण्यास विलंब होत आहे, परंतु हा सगळा गोंधळ थांबल्यानंतर पुढील महिन्यापासून दर महिन्याच्या पंधरा तारीख रोजी सर्वच्या सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये जे आहे ते वेळोवेळी पैसे येऊन जातील. मी समजू शकतो माझ्या खेड्यापाड्यातल्या माता भगिनींना हे दीड हजार रुपये किंवा साडेचार हजार रुपये किती मौल्यवान आहेत ते. तर आशा करतो तुमच्या बहुतेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील या व्हिडिओतून. तरीही तुम्हाला काही अजून डाऊट असतील तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही मला कमेंट करू शकता. तर आता इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोवर तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. जय हिंद, जय Maharashtra. Take care and bye.